नमस्कार मित्रांनो, पाकिस्तानची नसबंदी करण्याची हीच ती वेळ आहे. आत्ता जर पाकिस्तानची नसबंदी केली तर अनेक प्रश्न कायमचे सुटणार आहेत. नसबंदी म्हणजे काय, तर पाकिस्तानची आर्थिक नस तोडणं किंवा आवळणं. छोटी गोष्ट सांगतो, कशा प्रकारे भारत या युद्धामध्ये पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहे ते. थोड्या दिवसापूर्वी एक बातमी आली होती की भारताने पाकिस्तानच्या विमानांचा भारतावरनं, भारताच्या हवाई क्षेत्रातनं होणारा प्रवास बंद केलेला आहे, नो टॅम इश्यू केलेला आहे. त्याचबरोबर एक दुसरी बातमी होती, ती म्हणजे ज्या माल वाहतूक करणाऱ्या बोटी पाकिस्तानचा माल घेऊन प्रवास करतायत त्यांना भारताच्या बंदरांचा ॲक्सेस किंवा भारताच्या बंदरांवर मनाई करण्यात आलेली. आपल्यापैकी अनेक जणांनी ही बातमी ऐकली असेल आणि लक्षही दिलं नसेल. मीही फारसं लक्ष दिलं नव्हतं. पाकिस्तानचं डॉन हे वर्तमानपत्र आपण त्याच्यावर बंदी घातलेली आहे, भारतात ते ब्लॉक आहे, पण मी इकडून तिकडून काहीतरी करून ॲक्सेस मिळवतो, कारण माझ्यासाठी पाकिस्तानमध्ये कशा प्रकारचं कव्हरेज होतंय ते बघणं आवश्यक आहे. मी काही त्यांच्या डिसइन्फॉर्मेशनला बळी पडणाऱ्यातला नाही आहे. आणि अशीच एक बातमी डॉन या वर्तमानपत्रात आलेली आहे आणि ती तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि दुसरी पण बातमी आहे त्याचा, ती आणखीन महत्त्वाची आहे. ही बातमी आहे की या सगळ्या भारताच्या निर्णयामुळे पाकिस्तानमधून एक कंटेनर युरोप किंवा दक्षिण अमेरिका किंवा आफ्रिकेला पाठवायचा असेल किंवा एखादा कंटेनर पाकिस्तानला आणायचा असेल तर त्याच्या खर्चात $300 ते $800 एवढी वाढ झालेली आहे. म्हणजे तुम्हाला कुठे पाठवायचा त्याच्यावरती किंमत ठरते, पण $300 म्हणजे साधारणतः 25,000 रुपये पाकिस्तानचे, तर कदाचित 75,000 रुपये, आणि $800 म्हणजे भारताचे साधारणतः 65-66 हजार रुपये, पाकिस्तानचे त्याच्या तिप्पट करा, जवळजवळ 1.5-1.75 लाख रुपये. हे कशामुळे झालं माहिती आहे? कारण पाकिस्तान हा काही फार मोठा देश नाही आहे, त्याची अर्थव्यवस्था कोंबडी एवढी आहे. म्हणजे आ म्हणतो की स्वतः मोठा घोडा किंवा बैल आहे, पण पाकिस्तानची अर्थव्यवस्था कोंबडी एवढी आहे आणि त्यामुळे मोठं जहाज भरूनही मालाची ने आण करण्याची त्यांची क्षमता नाही. जेव्हा असं असतं तेव्हा काय होतं की पाकिस्तानचा जो माल आहे, कार्गो आहे, त्याची वाहतूक होताना एकतर ते सिंगापूर येथे किंवा कोलंबो येथे किंवा मुंबई येथे किंवा कांडला येथे किंवा मुंद्रा येथे माल वाहतूक होते. मोठे जहाज या बंदरात येतं आणि मग जो पाकिस्तानचे कंटेनर आहेत, म्हणजे एखाद्या जहाजावर 10,000 कंटेनर आहेत आणि त्यातले 2,000 कंटेनर पाकिस्तानचे आहेत, ते 2,000 कंटेनर छोट्या बोटीनी मुंबई ते कराची किंवा मुंबई ते ग्वादर, त्यांचं जे काही बंदर आहे तिथे ती वाहतूक होते. इथे मुंबई असेल, कांडला असेल, मुंद्रा असेल, कदाचित कोलंबो असेल. कारण पाकिस्तानकडे मोठ्या जहाजातून आपल्याला हवं तिथे वाहतूक करण्या एवढे कंटेनर, एवढा माल त्यांच्याकडे नसतो. आता भारताने आपल्या बंदरांना याच्यातनं वगळलेलं आहे आणि त्यामुळे पूर्वी जो माल भारतात येऊन त्यातला माल पाकिस्तानला जायचा, जे कंटेनर भारतात येऊन पाकिस्तानला जायचे किंवा पाकिस्तानहून भारतात यायचे, ते भारताच्या बंदरात यायचे आणि मग तिकडनं ते दुसऱ्या जहाजावर चढवून तिसरीकडे पाठवले जायचे, ते गेल्यामुळे पाकिस्तानचा 300 ते 800 डॉलर खर्च वाढलेला आहे आणि त्याच्यासाठी जी दिरंगाई होणार आहे ती पण मोठ्या प्रमाणावर वाढलेली. आता पाकिस्तान काही सेमीकंडक्टर चिप बनवत नाही, मोबाईल फोन बनवत नाही किंवा अशी काही मोठी मशिनरी बनवत नाही की जी लाखो डॉलरला विकली जाते आणि त्याच्यावर समजा 300, 400, 500 डॉलर खर्च वाढला एका कंटेनरचा तर काही फरक पडत नाही, कारण त्या एका कंटेनरमध्ये काही लाख डॉलरचा माल असेल तर 300-400 डॉलरनी फरक पडत नाही. पाकिस्तानची निर्यात कसली आहे? तर बटाटे, टॉवेल, कपडे, कापूस या असल्या गोष्टींची निर्यात पाकिस्तान करतं आणि पाकिस्तान अनेक जीवनावश्यक गोष्टींचीही आयात करतं. आणि अशा गोष्टींवर जेव्हा त्याचा खर्च 300 ते 800 डॉलर वाढतो तेव्हा त्याची किंमत दीडपट किंवा दुप्पट होऊ शकते. याच्यातनं पाकिस्तानची काय अवस्था होते हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट जी जास्त महत्त्वाची आहे, आज म्हणजे 9 मे रोजी पाकिस्तानला त्यांच्या कर्जाचा पुढचा हप्ता मिळणार आहे. गेल्या वर्षी पाकिस्तानची अशी अवस्था होती, 2023 साली पाकिस्तानमध्ये महागाई दर 38 ते 40 टक्क्यावर गेला होता. पाकिस्तानमध्ये परकीय गंगाजळी होती ती जेमतेम 4.5 अब्ज डॉलर इतकी होती, जी काही दिवसाच्या व्यापारासाठी पुरेशी होती. पाकिस्तानमध्ये अर्थव्यवस्थेचा दरही वाढत नव्हता. यावर्षी पाकिस्तानला कर्जाचा जो हप्ता भरायचा आहे तो 30 अब्ज डॉलर आहे. पुढच्या वर्षी त्यांना 48 अब्ज डॉलर हा कर्ज आणि व्याज यांचा हप्ता चुकवायचा आहे. पाकिस्तानच्या डोक्यावर जे कर्ज आहे ते प्रचंड मोठं कर्ज आहे आणि त्यातला एवढा मोठा हप्ता, कारण चीनकडनं महाग व्याजदराने घेतलेलं आहे.
आणि भीती ही व्यक्त केली जाते की हा जो कर्जाचा हप्ता आहे तो पाकिस्तान सरकारच्या महसुलापेक्षा जास्त आहे. म्हणजे पाकिस्तान सरकार कर लावून 100 रुपये कमवत असेल तर त्यांना यावर्षी कदाचित 90 रुपये आणि पुढच्या वर्षी 105 रुपये भरायचे. म्हणजे सरकारचा सगळा महसूल कर्ज फेडण्यातच गेला तर शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज यासाठी सरकारला पैसे शिल्लक राहत नाहीत. आणि म्हणून तुम्ही बघत असाल 2019 ते 24 पाकिस्तान शांत होता. गेल्या वर्षी पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने कर्ज दिलं. मी त्याच्या म्हणून मुळात जाणार आहे. आणि इथेच तर सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिराती या सगळ्यांचा संबंध आहे. कारण इम्रान खान जरी लोकप्रिय असला तरी तो पाकिस्तानला चीन, रशिया, तुर्की, कतार या देशांच्या मांडीला मांडी लावून बसवत होता. आणि त्यामुळे पाकिस्तानला अमेरिका, सौदी, संयुक्त अरब अमिराती या देशांची अवकृपा, त्यांचा राग सहन करावा लागला होता. त्यामुळे पाकिस्ताननी इम्रान खानलाच तुरुंगात टाकलं, त्याचा पक्ष फोडला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं आणि त्यांना अपक्ष उभं राहायला भाग पाडलं. मी शिवसेनेची तुलना करत नाहीये, कृपया लक्षात घ्या, गंभीर विषय. आणि तरी देखील इम्रानचे बरेच लोक निवडून आले. पण या सगळ्यामध्ये पाकिस्तानमध्ये जे लोकनियुक्त सरकार बसलंय ते शरीफ, शाहबाज शरीफ यांचं जे शरीफ कुटुंबीय सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमिरातींच्या जवळचे आहेत, अमेरिकेच्या जवळचे आहेत. आणि त्यामुळे पाकिस्तानची किस्मत थोडीशी बदलली. 2024 साली त्यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधींनी 7 अब्ज डॉलरचं कर्ज दिलं. अर्थात हे कर्ज एका हफ्त्यात येणार नाही आहे. दरवर्षी साधारणतः 1 अब्ज, 1.3 अब्ज डॉलर वगैरे अशा प्रकारचे पैसे त्यांना मिळणार आहेत. हे पैसे कशासाठी वापरायचे आहेत, त्याच्यासाठी किती अटीशर्ती, करवाढ करायची आहे, आर्थिक शिस्त आणायची, बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. पण पाकिस्तान जसे म्हणलं की कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी, जरा पैसे आले आणि या पैसे आल्यामुळे काय झालं पाकिस्तानमध्ये, फक्त पैसे आल्यामुळे नाही तर डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्यामुळे पेट्रोल डिझेलच्या किमती जागतिक स्तरावर कमी झाल्या, महागाई जगातली कमी झाली आर्थिक मंदीच्या भीतीमुळे, आणि त्याच्यामुळे पाकिस्तानमधला महागाई दर हा 38 ते 40% होता, तो 0.7% आला. त्यांची परकीय गंगाजळी 4.5 अब्ज डॉलर होती, ती 9 अब्ज डॉलर इतकी झाली. लगेच माज आला त्यांना, म्हणजे जरा परिस्थिती सुधारली लगेच माज आला. आणि त्यांना माज अशासाठी आलेला आहे कारण त्यांना FATFच्या करड्या यादीतनं बाहेर काढण्यात आलं होतं. आणि आजची जी बैठक आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची, त्याच्यात जर त्यांना कर्जाचा हफ्ता मिळाला पुढचा तर त्यांना आणखीन तो माज येऊ शकेल. भारताने हीच भूमिका आंतरराष्ट्रीय नाणेनिधीत आग्रहपूर्वक मांडलेली आहे.
की पाकिस्तान त्यांना मदत म्हणून मिळणारा, कर्ज म्हणून मिळणारा पैसा विकास कामात गुंतवायच्याऐवजी युद्धासाठी, दहशतवादासाठी वापरत आहे आणि या कारणास्तव त्यांना हे कर्ज देण्यात येऊ नये. लोकशाहीची गळचेपी पाकिस्तानमध्ये सुरू आहे. आता कल्पना नाही की आंतरराष्ट्रीय नाणेनिधी काय निर्णय घेईल, कारण जसे म्हणलं की मित्र देश असतील, इतर देश असतील, प्रत्येकाचे हितसंबंध आहेत आणि भारताच्या काही मित्र देशांनाही अशी इच्छा असते की भारत मित्र आहे पण एक पायावर एक चापटी मारावी किंवा लंगडत लंगडत असलेला मित्र चांगला, कारण तो शेवटी आपल्याच खांद्यावर हात ठेवणार आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानला कर्ज पुरवठा होईल का नाही हे मी आत्ता सांगू शकत नाही, पण भारत पूर्ण ताकदीने प्रयत्न करतोय. जरी हा पुरवठा झालाच तरी पाकिस्तानची आर्थिकदृष्ट्या कोंडी करण्याचे अनेक मार्ग भारताने योजलेले आहेत, ते यशस्वी होतील याची मला खात्री आहे. पण हे मार्ग यशस्वी झाले तर पाकिस्तानची जी मस्ती आहे, जो माज आहे, तो मोठ्या प्रमाणावर कमी आहे, कारण बाकी सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही. आणि त्यामुळे सीमेवर काय चाललं आहे, प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर काय चाललं आहे, किती ड्रोन आले, किती मिसाईल आले, हे सगळं महत्त्वाचं आहे. पण पडद्याच्या मागे आर्थिक आघाडीवर भारत कशा प्रकारे युद्ध लढत आहे ते देखील समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.